नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जोडाक्षरे व शब्द या व्हिडिओ मालिकेतील पुढचे जोडाक्षर च हे जोडाक्षर व च या जोडाक्षराचे शब्द पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, च हे जोडाक्षर कसे तयार होते ते पहा. दिलेल्या अक्षरांचे निरीक्षण करा. च जोडाक्षर कोणकोणत्या प्रकारे तयार होते हे आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. विद्यार्थी मित्रांनो, च जोडाक्षर कसे तयार होते हे पाहिल्यावर च जोडाक्षराचे शब्द आपण पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, हे शब्द तुम्ही ऐका व म्हणा. हे शब्द म्हणताना स्क्रीनवरील शब्द काळजीपूर्वक पहा. तर पाहूया च जोडाक्षर असलेले शब्द. कच्चा, गच्च, गच्ची, उच्च, बच्चा, कच्ची, लुच्चा, सच्चा, कच्चे, खच्ची, बच्ची, डच्चू, पच्चा, बच्चे, लुच्चे, कच्ची, उच्चार, नीचांक, उच्चाटन, उच्चभ्रू, उच्च शिक्षित, सच्ची, बच्चन, उच्चार, सच्चाई, खच्चून, गच्चीत, उच्चतम, उच्चदाब, गच्चीवर, सच्चेपणा, खच्चीकरण, बच्चे कंपनी, भरगच्च, गच्चीवर, लुच्चेगिरी.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण च हे जोडाक्षर व च जोडाक्षर असलेले शब्द पाहिले आहेत. च हे जोडाक्षर असलेले शब्द वाचता यावे यासाठी हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा. वाचन व लेखनासाठी हा व्हिडिओ निश्चितच उपयुक्त ठरेल. ShikuMarathi चॅनलचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी ShikuMarathi चॅनलला सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.